लोकप्रतिनिधी काम करत नाही आपले दिलेले. का एकोणीसशे ऐंशी पासनं तोच बरोडा तोच दरोडा. आता बदल हवा शहापूरकरांनो.
शहापूर प्रचार दौऱ्यात जिजाऊ विकास पार्टीने उघड केल्या तालुक्यातील भीषण समस्या. एकोणीसशे ऐंशी पासून तोच बरोरा आणि तोच दरोडा आता चालणार नाही, निलेश सांबरे यांची विरोधकांवर टीका. जिजाऊ विकास पार्टीच्या शहापूर येथील उमेदवार रंजना उघडा यांच्या प्रचाराची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. जिजाऊचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी प्रचाराची धुरा व्यक्तिशः हातात घेतली असून ते स्वतः उमेदवार आणि कार्यकर्त्यांच्या ताफ्यासह गावपाड्यात भेटी देत आहेत. या दरम्यान आदिवासी पाड्यातल्या विविध समस्या ते ऑन कॅमेरा जनतेसमोर मांडत आहेत. त्यामुळे त्यांच्या या प्रचाराची सर्वत्रच जोरदार चर्चा सुरू आहे.
कलशा काय एवढ्यात एवढे अंडे कलशा काय आहेत? एवढे नंबर लागतात. हे पाणी प्यायला नाही मिळत इथं
पाणी ते तिकडे खाली आहे, हे आंघोळीला.
अंघोळीला.
हा
शाळेत मास्तर येतो का नाही?
हा
शाळेत गुरुजी येतात का नाही?
येतात ना.
येतात ना. मग पाण्याची अडचण दरवर्षी दररोज चालूच, दररोज येतात. आणि प्यायला पाणी आणायला कुठे जायला लागतं?
खाली जायला लागेल.
खाली किती लांब जायला लागतं?
लांब आहे ना खाली, लांब आहे ना तिकडे.
किती लांब आहे? मग इथला आमदार काय करतो? आमदार
काय सांगायचं
आमदार आता मता मागायला आलता का नाही?
नाही कोणी आणखी.
आता अजिबात मत द्यायचं नाही. हे तुम्ही तेच दरोडा तेच बरोडा दिलेत ना, म्हणून हे असं करतात. कुठला गाव कोणता माझी?
वारलीपाडा.
कोणता वारलीपाडा? कुठला?
हा कुठला अजून?
अजनुकचा वारलीपाडा.
हा अजून.
शहापूर वासियांनो बघा ही परिस्थिती काय काय. जो तालुका पूर्ण मुंबईला पाणी देतो, पूर्ण ठाणा त्याच्यावर राहते, भिवंडी चालली जाते, त्या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी आमच्या बांधवांना अशा प्रकारे कॅन भरून व्हायला लागतं का पिण्या प्यायला पाणी नसेल, आंघोळीला पाणी नाही. ही परिस्थिती आता नोव्हेंबर महिन्यामध्ये. आता तरी बदल केला पाहिजे, बदल झाला पाहिजे. बदल झाल्याशिवाय बांधव इथे सुखी राहणार नाही. बाजूला बघा आदिवासी बांधवाचं घर बघा, एकही घर भिंतीचं घर नाहीये. ज्यांना निवडून दिलं गेले चाळीस पंचेचाळीस वर्षे त्यांचे बंगलेच्या बंगले झाले, त्यांच्या मुलांच्या लग्नांना हेलिकॉप्टर आले, परंतु त्यांची परिस्थिती, आदिवासी माणसाची परिस्थिती जागच्या जागेवरच. आजही विदाऊट कपड्यांनी पोरं खेळतात आपली.
शहापूर तालुक्यातील अजनूपच्या वारळीपाड्याला जिजाऊ पार्टीच्या उमेदवारासह जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी भेट दिली असता पाणी टंचाईचे भीषण वास्तव त्यांना पाहायला मिळाले. यावर भाष्य करताना सांबरे म्हणाले की जो तालुका भिवंडी, ठाणे, मुंबईसारख्या शहरांची तहान भागवतो त्या तालुक्यातील माणसांना मात्र पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. ही परिस्थिती बदलायची असेल तर परिवर्तन गरजेचे आहे. म्हणून सामाजिक कार्याची पार्श्वभूमी असलेल्या जिजाऊ विकास पार्टीला एकदा संधी देऊन बघा, या तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, असे आवाहन यावेळी सांबरे यांनी येथील जनतेला केले आहे.
मोखाड्याला निवडेल आहे, टोकावड्याला.
नाही, टोकावडेल.
बाप रे बाप. गॅस आहे का नाही? गॅस मग चूल आहे.
नाही. हा.
ही परिस्थिती बघून घ्या शहापूर तालुक्याची. कुठे आहे चूल? कुठून यायला का? लाईट किती वेळ असते? लाईट किती वेळ असते? लाईट
लाईट पण नाही आम्हाला.
लाईट पण नाही तुम्हाला.
नाही, आकड्यावर.
इथले लोकप्रतिनिधी झोपतात तरी कसे काय? इथला जो आदिवासी बांधव आहे तो बांधव अशा हालामध्ये असताना त्यांना झोप तरी कशी लागते? आणि कुठल्या तोंडाने गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष मत मागायला येत असताना आता सुद्धा मत मागायला येतात. तांब्यानं असं हे बघा पाणी कसं भरून ठेवलं, या पाणी प्यायला लागतं यांना.
पाणी आता नाही आल्यानंतर पाणी येणार नाही आम्हाला.
पाणी काय येतच नाही नंतर,
पियेचा नाही ते उद्या.
प्यायचं तर पाणी येतच नाही.
नाही, आंघोळीचा ते नदी होती, नदी आली तर मी पुलावर ना.
हो, म्हणजे दोन तीन किलोमीटर चालत जायला लागतं.
हा.
रात्री जायला लागतं का दिवसा आणायला पाणी?
दिवसा आणायला लागत पण.
म्हणजे अख्खा दिवस पाणीच आणायचा, दुसरा काही कामच नाही.
हा. नाही.
ठीक आहे, बारावी झालेले पोरं असतील तेवढी द्या, मी त्यांना नोकरी देईन. हा, नववी पासून तुम्ही द्याल तर नववी पासून पुढचं शिकवेन. चालतंय. हे पण घर बघा ना कसं समोर. दरोड्याचे बंगलेचे बंगले झाले, बरोडाचे बंगलेचे बंगले झाले, आणि आमचा आदिवासी बांधव जागच्या जाग्यावरच आहे. बघून घ्या ते पण. म्हणून सांगतो शहापूर तालुक्यामध्ये बदल हवा. बदल झाल्याशिवाय काय होणार नाही, इथल्या माणसाची परिस्थिती सुधारणार नाही. अवश्य अख्खा दिवस पाणी आणायला लागते का?
हा, मग दोन तीन पाणी.
तू बाळा शाळेत कितवीला आहे? शिकतो का नाही?
नाही.
शाळा शिकलाच नाही का? इथे शाळा नाही म्हणून ना. इथे शाळा कितवीपर्यंत होती?
सहावी.
मग तू किती शिकला?
आठवी पासून होतास ना तू?
आठवी.
आठवी पर्यंत शिकला. चुलच आहे का गॅस आहे?
हा, चूल आहे जा बाबा.
मोदीजी सांगतात एवढ्या गॅस दिला ना, आमच्या आदिवासी बांधवांना आजही चुलीवरती संपूर्ण जेवण बनवायला लागतं, पूर्ण दिवस दिवस पाणी आणायला जावं लागतं. यापेक्षा दुर्भाग्य कुठलं असेल? आता आलेत सगळे पश्चिम महाराष्ट्राचे नेते शहापूरला, परंतु इथल्या या मूळ माणसाच्या आनंदासाठी काय करतात का? लोकसभेलाही असेच सगळे झाडू झाले मंत्री संत्री, आणि ते त्याच्यानंतर परत आता विधानसभेला तोंड दाखवायला येतात. लोकप्रतिनिधी काम करत नाही आपले दिलेले. का एकोणीसशे ऐंशी पासनं तोच बरोडा तोच दरोडा. आता बदल हवा शहापूरकरांनो, ही विनंती, कारण ही परिस्थिती बदलायची असेल तर बदल हवा.
दरम्यान यावेळी सांबरे यांनी आज आपल्या उमेदवार रंजन उघडा आणि कार्यकर्त्यांसह त्रिपुरारी पौर्णिमा महोत्सवानिमित्त तानसा येथील मठाला भेट देत मठाधिपती सद्गुरू आलोकनाथ बाबा यांची भेट घेत आशीर्वाद घेतले. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी Mumbai Dateline twenty four Mumbai Dateline twenty four Shahapur.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.